नमस्कार, पुन्हा एकदा नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा मेनू आहे आपला भरलेली भेंडी आणि डोसा. भरलेली भेंडी बनवण्यासाठी आपल्याला ती भेंडी छोट्या छोट्या आकाराचीच घ्यायची आहे आणि फ्रेश घ्यायची आहे. ही भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून या पद्धतीने मधून आपल्याला कट करून घ्यायची आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो छान भरला जातो. मसाल्यासाठी आपल्याला येथे सुके खोबरे, शेंगदाणे, मिरची आणि मीठ हे घटक लागणार आहे. हे सर्व घटक मिक्सरच्या भांड्यामधून जरा ओबडधोबडच आपण वाटून घेतलेले आहे. आता हा मसाला आपल्याला या पद्धतीने दाबून भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली सांडणार नाही आणि भेंडीही छान दाबून भरल्यामुळे व्यवस्थित तो मसाला शेवटपर्यंत असाच राहतो. या पद्धतीने सर्व मसाला आपण भेंडीमध्ये भरून घेतलेला आहे. लोखंडाच्या तव्यावरती तूप टाकून त्यावरती आपल्याला ही भरलेली भेंडी टाकून घ्यायची आहे. लोखंडाच्या तव्यावरची भरलेली भेंडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, चवीला खूप छान लागते आणि आपल्या शरीरासाठी आयर्नची पण गरज असते, त्यामुळे शक्यतो लोखंडाचा तवा आपण येथे वापरलेला आहे. आता सर्व मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा नाही, तर उरलेला थोडासा मसाला शेवटी आपल्याला टाकायचा आहे. सर्व मसाला जर आपण आत्ताच टाकला तर मसाला करपला जातो. एक दोन ते तीन मिनिट यावरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये भेंडी एका साईडने छान वाफळलेली असते. नॉर्मल भेंडी जी आपण बनवतो त्यापेक्षा ही भां भेंडी पटकन शिजते आणि आपला वेळही वाचतो, चवीलाही छान लागते. कारण पूर्ण भेंडी आपण इथे कापलेली नाही, फक्त मधूनच कट मारलेला आहे. त्यामुळे जो भेंडीतला चिकटपणा असतो तो चिकटपणा शेंगदाण्याच्या कुटामुळे किंवा मसाल्यामुळे पटकन शोषला जातो. आता झाकण काढून पाहू. हे पहा, एक पाच मिनिटांमध्ये ही भेंडी एकदम मस्त तयार झालेली आहे. आता उरलेला जो मसाला होता तो मसाला आपण आधीच काढून ठेवला होता. आता तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच आपण सर्व मसाला जर टाकला असता तर तो आतापर्यंत करपला असता, त्यामुळे त्यामुळे शेवटी आपण हा मसाला टाकलेला आहे. आणि एक दोन मिनिट आपल्याला हे पुन्हा मिश्रण हलवून घ्यायचे आहे आणि त्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटांमध्ये मस्त अशी आपली ही भेंडी येथे तयार होते. एक पाच ते सात मिनिटांमध्ये ही भेंडी एकदम मस्त शिजलेली आहे, हे पहा. आणि मसालाही त्यात जसाचा तसा भरलेला आहे. माझ्या मुलांना तर ही भरलेली भेंडी रोल करून खायला खूप आवडते. मस्त अशी आपली भेंडी येथे तयार झालेली आहे. आता आपण डोसे तयार करून घेणार आहे. डोस्यासाठी एक वाटी वरईचे पीठ आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा आपल्याला एक दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजून घ्यायचा आहे. दोन ते तीन तासानंतर मिक्सरमधून बारीक आपण जसे डोशाचे पीठ तयार करतो तसे पीठ याचे तयार करून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ आणि पीठ जरा घट्ट झालेले आहे त्यामुळे थोडेसे पाणी मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. सेम डोशासारखे आपल्याला याचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, एकदम परफेक्ट येथे आपले सारण तयार झालेले आहे. आता तव्यावरती थोडेसे तूप टाकून घेतलेले आहे आणि यावरती आपल्याला हा डोसा टाकून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणीही याला सहज तयार करू शकतो. दोन मिनिटानंतर डोसा आपल्या साईडच्या कडा सोडू लागला की आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचा आहे.
ज्यांच्याकडे दशमी बनवण्यासाठी, भाकरी बनवण्यासाठी पीठ नाही ते हे ही सोपी पद्धत नक्की ट्राय करून पहा. एकदम सोपी आहे आणि चवीलाही डोसे खूप छान लागतात. हे पहा, अशा पद्धतीने दुसरी साईड आपण पलटी करून घेतलेला आहे. मस्त पातळ जाळीदार आपला इथे डोसा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण येथे एकदम कमी वेळेत कमी साहित्यात भरलेली भेंडी आणि डोसा तयार केलेला आहे. आणि नवरात्रीचा उपवास म्हटलं की वेगवेगळे पदार्थ आपल्याला बनवावेच लागतात, कारण नऊ दिवस आणि नवरात्री हा उपवास असतो.
दिल धड़क धड़क के दे रहा है ये सदा तुम्हारी।
अशा प्रकारे सर्वजण एकत्र येऊन गुण्यागोविंदाने आनंदात एन्जॉय करत हे नवरात्रीचा सण सेलिब्रेट करत असतात. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.